नमस्कार, NewsUncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. राष्ट्रीय आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक अजिंक्यपद स्पर्धेत महाराष्ट्र संघाला विजेतेपद. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पुरेशी तरतूद, मंत्री गिरीश महाजन यांचं विधान. यवतमाळमध्ये वक्फ सुधारणा कायदा रद्द करण्याची मागणी. आणि पुणे रेल्वे स्थानकावर चार नवीन फलाट आणि जागतिक दर्जाच्या सुविधा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुण्याच्या बालेवाडीतील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात शनिवारी राष्ट्रीय आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक अजिंक्यपद स्पर्धा पार पडली. स्पर्धेत महिलांच्या वरिष्ठ गटात महाराष्ट्र संघाने विजेतेपद पटकावले. अखेरच्या क्षणापर्यंत श्वास रोखायला लावणाऱ्या या स्पर्धेत महाराष्ट्राने एकशे सत्तावीस पूर्णांक पंचवीस गुणांनी सोनेरी यशाला गवसणी घातली आहे. महिलांच्या वरिष्ठ गटात असमांतर बार्स प्रकारात महाराष्ट्राच्या अनुष्का पाटील हिने कांस्य पदक जिंकले. लाडक्या बहिणींना हफ्ता देण्यासाठी आदिवासी विभागाचे पैसे वळवल्याने मंत्री संजय शिरसाट नाराज झालेत. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. लाडक्या बहिणींचे पैसे वळवण्याची आम्हाला गरज नाहीये, पुरेसा निधी आमच्याकडे आहे. सर्व नियोजन करूनच आम्ही या नियोजनाला योजना केल्यात, अशी माहिती महाजनांनी दिली आहे.
बोल.
लाडक्या बहिणीचे जे हप्ते वळवण्यात येत आहे, त्याच्यामुळे संजय शिरसाट जे नाराज झाले ते दिसून येत आहे, आदिवासीचे पैसे वळवल्यानंतर.
नाही, कुठे पैसे वळवण्याची गरज नाही. आमच्याकडे पुरेसा फंड निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार काय इकडे तिकडे होईल, पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही, काढला जाणार नाही. सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील, सगळ्या विभागाला. मग समाज कल्याण असेल किंवा काय अजून आदिवासी विभाग असेल, असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही. तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती नाही, फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल दोन चार आठ दिवसापुरती. पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी राहणार नाही.
भाऊ, जो हल्ला झालेला आहे.
वक्फ सुधारणा कायद्यातील तरतुदी आणि सुधारणा या भारतीय संविधानात समाविष्ट असलेल्या वक्फ अधिकारांचं आणि धार्मिक अधिकारांचे उल्लंघन करणार असल्याचा आरोप All India Muslim Personal Law बोर्डाने केलाय. या सुधारणा कायदा केंद्र सरकारने तात्काळ रद्द करावा अशी मागणी करत बोर्डाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना गृह विभागाच्या अधिकारी छाया काळे यांच्या मार्फत एक निवेदन पाठवलंय. यात मूलभूत अधिकारांचं उल्लंघन, मालमत्तेला दिलेलं संरक्षण यासोबतच इतर विषयांचा उल्लेख करण्यात आलाय.
बीडच्या माजलगावात काही दिवसांपूर्वी भाजपचे कार्यकर्ते बाबासाहेब आगे यांची धारदार शस्त्राने निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मंत्री पंकजा मुंडे यांनी आगे कुटुंबियांची भेट घेतली आहे, तर त्यांचं सांत्वन सुद्धा केलंय. पुढील कायदेशीर लढाई आणि आर्थिक अडचणींमध्ये कुटुंबाला शक्य ती सर्व मदत केली जाईल असं आश्वासन यावेळी पंकजा मुंडेंनी कुटुंबियांना दिलंय. आणि यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊया. पाहत रहा NewsUncut. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पुण्यातून. पुणे रेल्वे स्थानकाचा सर्वांगीण कायापालट करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. चार नवीन फलाटांची उभारणी आणि जागतिक दर्जाची डिजिटल यंत्रणा स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. हडपसर येथून सुरू होणाऱ्या हडपसर जोधपूर एक्सप्रेस आणि चेन्नई सेंट्रल भगत की कोठी एक्सप्रेस या गाड्यांचं उद्घाटन काल अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते करण्यात आलं. जळगाव जिल्ह्यातील वाघले गावातील राठोड यांचं अपहरण झालं होतं. त्यांच्या सुटकेसाठी तब्बल पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोघांना पोलिसांनी अवघ्या काही तासातच अटक केली आहे. गणेश राठोड यांची सुखरूप सुटका करत पोलिसांनी जयेश शिंदे आणि श्रावण भागोरे या दोन आरोपींना पोलिसांनी पाठलाग करून पकडलाय. मात्र त्यांच्या सोबत असलेले इतर दोन आरोपी सध्या फरार झालेत.
हद्दीमध्ये वाघली गावातले राहणारे माणसं आहे गणेश ताराचंद राठोड या माणसाचं अपहरण झालं म्हणून तक्रार त्यांच्या मुलांनीच तीस तारीख चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्या होत्या आणि त्यांना अपहरण करून कोणतरी माणसं अपहरण करून त्यांच्याकडे पंचेचाळीस लाख रुपयाचे डिमांड करत होता. मग गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपास हे दोन्ही करून नांदगावात राहणाऱ्या दोन माणसांना चेस करून आपला पोलीस टीमने पकडलं आहे आणि दोन्ही माणसाचं नाव होतं, एकांचं जयेश पाटील आणि दुसऱ्यांचा श्रवण भागोरे. आणि दोन्ही माणसाला अटक केल्यानंतर ही माहिती समजलं की हा चाळीसगावचा सिंधी गावातलं राहणारा एक जनार्दन आवारे या माणसं माणूस मास्टर माइंड आहे. आणि पहिला त्यांनी काहीतरी कारणं सांगून त्यांनी बोलवून घेतलं. सुरुवातीला नांदगावला घेत ने नेलं.
महायुती सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट बघत असेल तर विधानसभा बरखास्त करून पुन्हा निवडणुका लावा, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, असा टोला काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी लगावलाय. ते कोल्हापुरात माध्यमांशी बोलत होते. लाडकी बहीण योजनेनंतर शासनात संपूर्ण आर्थिक बजेट कोलमडलं असून निवडणुकीनंतर लाडकी बहीण सर्वत्र झाल्याची टीका देखील यावेळी सतेज पाटलांनी केली आहे.
शासनाचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे हे एकूण दिसून येते, कारण की बजेट झाल्यानंतर साठ टक्केच खर्च करा या पद्धतीचा पहिला जी आर आला, तिथंच सगळ्या बजेटला कात्री लागली आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि लाडकी बहीण निवडणुकीनंतर सावत्र झालेले हे आम्ही सातत्यानं सांगतोय. आता एप्रिल महिन्याचे सुद्धा पैसे मिळालेले नाहीत, एकवीसशेचं स्वप्न अजून स्वप्नातच त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि आता तर खुद्द मंत्रीच म्हणतायत की माझा विभागच बंद करा. म्हणजे सामाजिक न्याय विभाग हा जुना विभाग आहे जो न्याय देण्याचा प्रयत्न प्रवर्गाला या ठिकाणी करतो, तोच बंद करा एवढं मोठं वक्तव्य जर मंत्री करत असतील तर मग घडी किती विस्कटलेले हे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसून येतं.
आणि यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी पुण्यातून. पुण्याच्या पुरंदरमध्ये होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला सात गावांचा तीव्र विरोध आहे. या विरोधाचे तीव्र पडसाद काल पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण गावात पाहायला मिळाले. ग्रामस्थांनी ड्रोन सर्वेला विरोध करत अधिकाऱ्यांचा रस्ता रोखला होता. मात्र दुपारनंतर परिस्थिती चिघळल्याने पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट झाली. यात पोलिसांनी आंदोलकांवर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत लाठीचार्ज केला, तर आंदोलकांकडूनही पोलिसांवर दगडफेक झाली. या पूर्ण घटनेत आंदोलक, शेतकरी आणि पंचवीस पोलीस जखमी झालेत. या प्रकरणी आतापर्यंत सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतरांचा शोध सुरू आहे. याची माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.
जो आहे तो महसूल प्रशासन, सर्वेयर, पोलीस अधिकारी, अंमलदार असे सगळे लोक ह्या सर्वेक्षणासाठी तिथे पोचले होते. परंतु गावामध्ये, शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिथली परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. ह्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास वीस अंमलदार हे जखमी आहेत, त्यांना आम्ही मेडिकल करून घेतोय. त्यासोबतच पोलिसांवर हल पोलिसांच्या ज्या आहेत त्या दोन गाड्या ज्या आहेत त्यासुद्धा ह्यांनी त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे. आणि ह्या अनुषंगाने आम्ही आत्तापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आहेत आणि अजून काही आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहोत आणि काही गुन्ह्यांची सुद्धा नोंद करणार आहोत.
कृष्णा नदीवरील अलमट्टी धरणाची उंची वाढवायला महाराष्ट्राचा विरोध आहे. मात्र त्यासाठी कर्नाटक सरकार कायदेशीर हालचाली करते. तर याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आता थेट इशारा दिलाय. कर्नाटक सरकार विरोधात आम्ही देखील वकिलांची आणि जलतज्ञांची फौज उभा करू असा इरादा आबिटकर यांनी स्पष्ट केलाय. अलमट्टी उंची वाढवल्यास कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला मोठा फटका बसणार आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. सांधेरोपणाशी संबंधित शस्त्रक्रिया करू शकणारे रोबोटिक मशीन नाशिकच्या किम्स मानवता रुग्णालयात रुग्णसेवेसाठी आता उपलब्ध झालाय. या सेवेमुळे सांधेरोपणाच्या शस्त्रक्रिया अत्यंत अचूक पद्धतीने होणार आहेत. या रोबोटिक मशीनचं उद्घाटन केंद्रीय आयुष मंत्रालय आणि स्वास्थ्य आणि कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते काल पार पडलं. या अत्याधुनिक मशीनमुळे रुग्णांवरील शस्त्रक्रिया अचूक होणार असल्याचं डॉक्टर राजनगर यांनी सांगितलंय. पाहूयात.
त्याच्यामुळे विरोधकांना थोडीशी भीती वाटणार आहे. ह्याची साठ टक्के झाले तर मग पुन्हा पुढचं इलेक्शन लढवेल, तुम्हाला सुद्धा भीती वाटेल.
भीती बाळगू नका, मी काय खूप काळ चिकटून राहणार नाही पदाला. बघा, मी तुम्हाला सांगतो, जनतेची शक्ती कोणीच नाही ओळखली. ती उद्धव साहेबांनी सुद्धा नाही ओळखली, पवार साहेबांनी नाही ओळखली, म्हणून मला सातत्याने पक्ष बदलायला लागला. पण कुठेही गेलो तरी मी निवडून आलो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात मोठी काय तर ती जनता आहे. आपण जनतेबरोबर राहिलं, जनता तुमच्याबरोबर राहते. स्वार्थासाठी राजकारण करू नका, लोकांसाठी राजकारण करा. आणि तुम्ही ते राजकारण करत राहिला, आयुष्यामध्ये तुम्ही कधीही हरू शकत नाही. मी आयुष्यात कुठलंही इलेक्शन आतापर्यंत हारलो नाही आणि आता काय पुढे इलेक्शन लढवायची इच्छाही नाही. परंतु अनेक लोक सांगतात मी आयुष्यभर जिंकले, मी सुद्धा आयुष्यभर जिंकलो इलेक्शन, सगळे इलेक्शन जिंकलो, परंतु ते काय मी नाही जिंकलो, तुम्ही जिंकलेला, तुमचं प्रेम जिंकलेलं आहे. ते प्रेम कायम ठेवा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.